पाकव्याप्त काश्मीर म्हणजे POK हा परदेशी प्रदेश आहे आणि त्यावर पाकिस्तानचे कोणतेही अधिकार नाहीत, अशी कबुली खुद्द पाकिस्ताननेच इस्लामाबाद हायकोर्टासमोर दिली आहे. नेमकं झालं काय, जाणून घेऊया. झालं असं की इस्लामाबाद हायकोर्टात काश्मीरी कवी आणि पत्रकार अहमद फरहाद शाह यांच्या अपहरणा प्रकरणाची सुनावणी सुरू होती. रावळपिंडीमधल्या घरातून पंचवीस मे रोजी त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यांच्या पत्नीने हायकोर्टात पाक गुप्तचरांनी अपहरण केल्याचा दावा केला. हॅबियस कॉर्पस याचिका दाखल झाली. त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. या सुनावणी दरम्यान पाकिस्तानने ही कबुली दिली आहे. पाकिस्तानचे अतिरिक्त अटर्नी जनरल यांनी सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती कयानी यांच्यासमोर युक्तिवाद केला की फरहाद शाह POK पोलिसांच्या कोठडीत आहेत आणि त्यांना इस्लामाबाद हायकोर्टात हजर करता येणार नाही, कारण काश्मीर हा एक परदेशी प्रदेश आहे. न्यायमूर्ती कयानी यांनी त्यावर लगेच प्रतिवाद केला. ते म्हणाले की जर POK हा परदेशी प्रदेश आहे तर पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी रेंजर्स तिथे कसे शिरतात? लोकांचं अपहरण सुरूच ठेवल्याबद्दल न्यायमूर्ती कयानी यांनी पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थांवरती यावेळी टीका केली. न्यायालयातल्या युक्तिवादादरम्यान अहमद फरहाद शाहला धीरकोट पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समोर आलं. त्यांच्यावर पीओकेमध्ये दोन गुन्हे दाखल आहेत. अहमद फरहाद शाह POK आणि तिथल्या लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवणारे आणि आंदोलन करणारे कार्यकर्ते आहेत असं सांगितलं जातं. पाकिस्तानी लष्करावर जोरदार टीका करण्यासाठी ते ओळखले जातात. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. पाहत रहा Lokmat.